आता बोल.
हॅलो गाईस, आम्ही चाललोय बोटीत. तुम्ही पाहू शकता तिकडे पाणी.
Hello guys, welcome to mayu dadus YouTube channel. मी आता माझ्या घरात, आता आम्ही चाललो आहेत. आज खरं म्हणजे तर महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीनिमित्त आज दुसरी आपल्या धारावी आईची यात्रासुद्धा आहे. तर यात्रामध्ये आम्ही चालले आहेत. आमचा मीत पण चालला आहे. मीतने पहिल्याच हेल्मेट घातलं आहे घरी, सेफ्टी फर्स्ट पहिल्या. आणि आता माझी बायकोसुद्धा चालली आहे. बायको कुठे गेली? हाय बायको, कुठे आहे बायको? बायको लपली आहे, ब्लॉगमध्ये यायला घाबरते माझ्या. चला नंतर भेटूया. प्रवास करतोय आता आम्ही, चालल्यात पहिल्या महाशिवरात्रीचं दर्शन घेणार, इथून नंतर पुन्हा चालल्यात प्रवास करून बोटीमधून जाणार आणि धारावी आईची आज यात्रा आहे, तिथे आपण भेटणार. चला तर भेटूया. हॅलो गाईज, आता आम्ही पोचले आहेत वसई फोर्ट इथे जेट्टीवर. आणि इथे आता लागलेले आहे बोट. या बोटीमधून आता आम्ही प्रवास करणार, इथून जाणार भाईंदरला. आता आम्ही तोपर्यंत इथे तिकीट काढतोय. हे आहे तिकीट काउंटर, हे इकडे टायमिंग आहे, या टायमानुसार इथून ट्रेन सुटते. चला. आहे तिकीट. एक छोटा मुलगा आहे, एक मोठी, दोघं जण मोठे आहेत आणि एक स्कूटी आहे.
बोले नंबर, बोले बाईक का नंबर, बाईक.
बाईक का नंबर बोलतो MH 48 AS 0556.
मुलगी किती वर्षाची आहे?
7 वर्षाचा आहे मुलगा आहे.
85, 85.
85. ओके. आता काही बोट आलेले आहे, त्या बोटीमध्ये माणसं खाली होतील जी भाईंदरवरून आलेले आहेत आणि ते भाईंदरवरून येतील आणि इकडून वसईवरून चढतील. ओके. हॅलो गाईज, आता आम्ही चालल्यात बोटीवर. हात बघ कुठे ठेवला, कॅमेरावर हात ठेवला. हॅलो गाईज, आता आम्ही चालल्यात बोटीवर. ही आमची बोटीवर एंट्री आहे, पाहू शकता. च्या हातातून कॅमेरा पडला, वाचला वाचला आमचा मोबाईल पण वाचला.
वारी हरवतान करत आहोत काय नसतं.
आता बाजार आता महाग आहे ना, म्हणून मग जेवढं लागेल मग तेवढंच आम्ही आणू.
गाईज, चढताना तिकीट काढत जा, नाहीतर पावती चेक केली जाते. जर तिकीट नसेल तर तुमच्यावर गुन्हा दाखल केला जाईल आणि तर त्याचा रक्कम तुम्हाला भरावी लागेल. गाईज, आता बोट निघून समुद्राच्या मध्यभागी आलेले आहे, म्हणजे वसई आणि भाईंदरच्या मधोमध आलेले आहे. हा इथे आमचा खोचिवडा, आमच्या खोचिवड्यामधल्या बोटी, काही बोटी गेलेल्या आहेत मच्छीमारीसाठी, नाहीतर फुल गच्चा भरलेला असते मच्छीमार. हॅलो गाईज, आता आमचा प्रवास झालेला आहे. आता आम्ही चाललोय धारावी मंदिरामध्ये. आता भाईंदरला पोहोचलोय. भाईंदरचा पुढचा प्रवास करण्यात गाडीने. आता इथे पण फुल गर्दी जमलेली आहे. हॅलो गाईज, आता आम्ही पोहोचलो आहेत 20 मिनिटाच्या प्रवासानंतर आई धारावी मंदिराजवळ. चला.
हॅलो गाईज, धारावी मातेचं नवीन मंदिर इथे बनत आहे. जर कोणाला आर्थिक मदत द्यायची असेल तर तुम्ही या दिलेल्या क्रमांकावर तुम्ही देऊ शकता. बँकेचं खाते क्रमांक, IFSC code सर्व दिलेलं आहे, तिथे तुम्ही देऊ शकता. कृपा करून जर तुम्हाला द्यायचे असेल तर देऊ शकता तुम्ही.
धन्यवाद.
गाईज, आज धारावी मातेची पालखीचा दर्शन. चला गाईज, आमचं धारावीचं आज दर्शन झालेलं आहे. सर्वांना धारावी मातेच्या पालखीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज महाशिवरात्र सुद्धा आहे, महाशिवरात्रीच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.